नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनेकांचा असा विश्वास आहे की मधुमेहाच्या रुग्णांसाठी पिष्टमय पदार्थ असलेले पदार्थ पूर्णपणे टाळायला हवेत. हे खरं आहे की काही जास्त कर्बोदके असलेल्या भाज्या मर्यादित प्रमाणामध्ये खाव्यात, पण अनेक पोषक तत्वांनी युक्त कमी कर्बोदके असलेल्या भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य भाज्यांची निवड करणं, कारण सर्व भाज्या सारख्या नसतात. यापैकी काही भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी तुमच्या खूप कामी येऊ शकतात. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण शेवटी मी तुम्हाला पाच जास्त कर्बोदके असलेल्या भाज्यांबद्दल सांगणार आहे, ज्यांचं सेवन करताना काळजी घेणं आवश्यक आहे. चौदा नंबरची भाजी आहे कारलं, ज्याला आपण बिटर मेलन असंही म्हणतो. मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी एक उत्तम भाजी आहे, कारण त्याच्यामध्ये मधुमेह विरोधी संयुगे आहेत. चारंटीन, व्हिसिन आणि पॉलीपेप्टाईड पी नावाचे इन्सुलिनसारखे संयुग. हे पदार्थ स्वतंत्रपणे आणि एकत्रितपणे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करत असतात. कारल्यामध्ये एक लेक्टिन देखील असतं, जे परिधीय ऊतींवर कार्य करून आपली आणि भूक दाबून रक्तातील ग्लुकोज कमी करतं, जसं मेंदूतील इन्सुलिनचं परिणाम असतात. मधुमेह उपचारामध्ये कारल्याच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करण्यासाठी अनेक क्लिनिकल अभ्यास केले गेले आहेत. जानेवारी दोन हजार अकरामध्ये एका जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या चार आठवड्यांच्या क्लिनिकल चाचणीमध्ये असं दिसून आलं आहे की दररोज दोनशे मिलीग्रॅम कारल्याच्या डोसमुळे टाईप टू मधुमेह असलेल्या रुग्णांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी लक्षणीयरित्या कमी झाली. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये कारले समाविष्ट करण्याचा विचार करत असाल तर तुमचं सेवन दररोज दोन कारल्यांपेक्षा जास्त न ठेवण्याची शिफारस केली जाते, कारण जास्त सेवनाने सौम्य ओटीपोटामध्ये दुखणं किंवा मग अतिसार होऊ शकतो. पुढची भाजी आहे भेंडी, आपण ज्याला लेडी फिंगर म्हणतो. मधुमेह असलेल्या किंवा त्याचा धोका असलेल्या लोकांसाठी एक पौष्टिक निवड. त्यात कॅलरी कमी आहेत आणि आहारातील फायबर, जीवनसत्व, खनिजे आणि इतर पोषक तत्वांनी भरलेले आहे, जे असंख्य आरोग्य फायदे देतात. भेंडी मधुमेह व्यवस्थापित करण्यास, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यास मदत करू शकते. वाढीव आहारातील फायबर सेवनाने चांगले ग्लायसेमिक नियंत्रण आणि सुधारित इन्सुलिन संवेदनशीलता दिसून आली आहे. अनेक मधुमेहींनी रात्रभर चिरलेली भेंडी पाण्यात भिजवून सकाळी ती पाणी प्यायल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्याचं सुद्धा सांगितलं आहे. तुर्कीमध्ये भाजलेल्या भेंडीच्या बिया पिढ्यानपिढ्या मधुमेहावरती पारंपरिक उपाय म्हणून वापरल्या जातात. पुढची गोष्ट आहे कांदा. कांदा मधुमेहींच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी भाजी आहे. ते फायबर, लोह, पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि फ्लेवोनॉइड्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विविध आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वांनी समृद्ध आहेत.
कांद्यामध्ये उच्च एकाग्रतेत आढळणारे एक फ्लेवोनॉइड अँटीऑक्सिडंट मधुमेहाची लक्षणे कमी करण्यास मदत करते हे सिद्ध झालं आहे. ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये जर्नल ऑफ एन्व्हायरमेंटल हेल्थ इन्साइट्समध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं सुचवलं आहे की ताज्या कांद्याचं सेवन केल्याने टाईप ए वन आणि टाईप टू मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होऊ शकते. पुढची भाजी आहे फरसबी किंवा मग घेवडा. फरसबी मधुमेहाचं व्यवस्थापन करणाऱ्या लोकांसाठी एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पर्याय आहे, कारण त्यात कर्बोदके, ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असतो. ते व्हिटॅमिन ए, सी आणि के तसेच लोह, क्लोरोफिल, फायबर आणि फॉलिक ॲसिड चांगल्या प्रमाणामध्ये प्रदान करतात. त्यात फेनोलिक संयुगे आणि फ्लेवोनॉइड्स देखील असतात, जे मधुमेह आणि लठ्ठपणाचा धोका कमी करण्यास मदत करतात. फरसबीमधील अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करतात, जे मधुमेहामध्ये अधिक सामान्य आहे. मधुमेहींनी त्यांच्या दैनंदिन आहारातील फरसबीचा समावेश करण्याची अत्यंत शिफारस केली आहे. पुढची भाजी आहे ती म्हणजे काकडी, जिला आपण कुकुंबर म्हणतो. काकडी दिसायला अगदी सामान्य वाटत असली तरीसुद्धा तिच्या तिच्यातील उच्च पा पाणी पातळीमुळे ती रक्तातील साखर नियंत्रणासाठी उत्तम आहे. काकडीमध्ये सुमारे पंच्याण्णव टक्के पाणी असतं, ज्यामुळे शरीर हायड्रेटेड राहण्यास मदत होते. विशेषतः ज्यांना रक्तातील साखरेचा त्रास आहे त्यांच्यासाठी डिहायड्रेशन ही एक मोठी समस्या असू शकते. काकडीमध्ये क्युकरबिटासिन आणि लिग्नस सारखी संयुगे असतात, जी कर्बोदकांच्या पचनाची प्रक्रिया मंदावतात आणि इन्सुलिनच्या उत्पादनावरती नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. याशिवाय काकडी नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवणारे औषध म्हणून काम करते, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त साखर लघवीद्वारे बाहेर पडण्यास सुद्धा मदत होते. Journal of plant foods for human न्यूट्रिशनमधील एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की काकडीने मधुमेही उंदरामध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी केली, जे मानवांसाठीही आशादायक परिणाम दर्शवते. कच्ची खाल्ली किंवा सॅलडमध्ये टाकली तरी काकडी रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांचा पर्याय आहे. पुढची गोष्ट आहे अरुगुला. अरुगुला ही एक क्रुसिफेरस म्हणजेच कोबीच्या प्रजातीमधील भाजी आहे, जिची चव थोडी तिखट असते आणि तिचे अनेक आरोग्य फायदे आहेत. यात व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे रक्त गोठण्यास आणि हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. मधुमेहींसाठी या दोन्ही गोष्टी चिंतेचा विषय असू शकतात. व्हिटॅमिन केची कमी पातळी वाढलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्स आणि खराब ग्लुकोज मेटाबॉलिझमशी जोडलेली आहे. अरुगुलामध्ये नायट्रेट संयुगे देखील भरपूर असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि रक्तदाब कमी करतात. यात ग्लुकोसिनोलेट्स सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे जळजळ कमी करतात आणि न्यूरोपॅथी व हृदयरोग यांसारख्या मधुमेहाच्या गुंतागुंतीचा धोका कमी करतात. तिच्यातील नगण्य कर्बोदकांमुळे अरुगुला सॅलडमध्ये किंवा मग विविध पदार्थांवरील हेल्दी टॉपिंग म्हणून वापरण्यासाठी उत्तम आहे.
पुढची भाजी आहे कोबी. कोबी, विशेषतः जांभळा कोबी, मधुमेहींसाठी फायदेशीर भाजी आहे. ती फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर आहे. तिच्यातील भरपूर अँथोसायनिन्स मुळे तिला केवळ आकर्षक रंगच मिळत नाही, तर ती इन्सुलिन रेझिस्टन्स आणि हृदयाच्या समस्यांसाठी सुद्धा सं संरक्षण करते. अँथोसायनिन्स जवळ जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी ओळखले जातात, जे मधुमेहाची गुंतागुंत वाढवू शकते. कोबीमध्ये व्हिटॅमिन की आणि सी देखील सॉरी व्हिटॅमिन के आणि सी देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे रक्ताभिसरण आणि रोगप्रतिकारशक्तीला आधार देतात. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की अँथोसायनिन्सने समृद्ध आहार घेतलेल्या इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते, उपाशीपोटीची रक्तातील साखर कमी होते आणि हानिकारक कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते. कमी कॅलरी किंवा कमी कर्बोदकांमुळे कोबी वजन आणि रक्तातील साखर दोन्ही नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी आदर्श भाजी आहे. पुढची भाजी आहे फ्लावर. फ्लावरला अनेकदा धान्य आणि पिष्टमय भाज्यांसाठी कमी कार्ब पर्याय म्हणून ओळखलं जातं. तथापि मधुमेहासाठी त्याचे फायदे यापेक्षाही जास्त आहेत. यात फायबरचं प्रमाण जास्त असतं, जे पचनक्रिया नियंत्रित करतं आणि ग्लुकोजचे शोषण मंदावतं, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. फ्लावरला वेगळे बनवणारी गोष्ट म्हणजे त्यातील कोलिनचे उच्च प्रमाण. कोलिन इन्सुलिनच्या निर्मितीमध्ये आणि यकृताच्या आरोग्यासाठी मदत करते, कारण ते चरबीचे चयापचय सुधारते. वजन नियंत्रित ठेवणाऱ्या मधुमेहींसाठी खूप उपयुक्त आहे. अरुगुलाप्रमाणे फ्लावरमध्ये ग्लुकोसिनोलेट्स देखील असतात, जे यकृताला डिटॉक्स करण्यास आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. बटाट्यासारख्या उच्च कार्ब पदार्थांऐवजी फ्लावरचा वापर केल्यास जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. पुढची भाजी आहे टोमॅटो. तांत्रिकदृष्ट्या टोमॅटो हे एक फळ असलं तरीसुद्धा स्वयंपाकघरात ते भाजी म्हणूनच वापरलं जातं. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी हा एक कमी ग्लायसेमिक निर्देशांक असलेला पर्याय आहे. व्हिटॅमिन सी आणि लायकोपिनने समृद्ध असलेले टोमॅटो दुहेरी फायदे देतात. ते रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात. लायकोपिन, ज्यामुळे टोमॅटोला लाल रंग मिळतो, ते ग्लुकोजचे चयापचय सुधारते आणि रक्ता उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून संरक्षण करते, असंच दिसून आलेलं आहे. यामुळे टोमॅटो एक शक्तिशाली दाहकविरोधी अन्न बनते. कमी कर्बोदके आणि उच्च पोषक घनतेमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढवण्याची चिंता न करता टोमॅटोचा विविध स्वरूपामध्ये आनंद घेता येतो. पुढची गोष्ट आहे गाजर. गाजरांना त्यांच्या नैसर्गिक गोडपणामुळे अनेकदा चुकीचं समजलं जातं, पण ते मधुमेहींसाठी प्रत्यक्षात खूप फायदेशीर आहेत. त्यांच्या गोड चवीनंतरही गाजरांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. याचा अर्थ त्यातील साखर रक्तात हळूहळू मिसळते. यामुळे रक्तातील साखरेमध्ये अचानक होणारी वाढ टाळण्यास मदत होते, जे मधुमेही रुग्ण टाळण्याचा प्रयत्न करतात. फायबरने समृद्ध असल्याने गाजर पचनास मदत करतं आणि रक्तातील साखरेच्या चांगल्या नियंत्रणासाठी योगदान देतं. त्यातील एक महत्त्वाचं पोषक तत्व म्हणजे बीटा कॅरोटीन.
जे व्हिटॅमिन एचे पूर्ववर्ती आहे आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. मधुमेहींसाठी हे विशेषतः महत्त्वाचं आहे, कारण त्यांना डायबेटिक रेटिनोपॅथी होण्याचा धोका जास्त असतो. ही एक अशी स्थिती आहे ज्यावर उपचार न केल्यास अंधत्व येऊ शकते. अभ्यासातून असंही दिसून आलं आहे की बीटा कॅरोटीनची उच्च पातळी टाईप टू मधुमेह होण्याचा धोका कमी करण्याशी संबंधित आहे, ज्यामुळे गाजर रक्तातील साखर नियंत्रित करू पाहणाऱ्यांसाठी एक हुशार निवड आहे. पुढची गोष्ट आहे ॲव्होकॅडो. ॲव्होकॅडो त्यांच्यातील आरोग्यदायी फॅटसाठी प्रसिद्ध आहेत, पण मधुमेहासाठी त्यांचे फायदे त्या पलीकडचे आहेत. ॲव्होकॅडोमधील मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतात, ज्यामुळे शरीराला रक्तातील साखर अधिक प्रभावीपणे नियंत्रित करण्यास मदत होते. ॲव्होकॅडो वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल टिकवून ठेवतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, विशेषतः मधुमेहींमध्ये. त्यातील उच्च फायबर सामग्री पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अधिक स्थिर राहते. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की ॲव्होकॅडोसारख्या आरोग्यदायी फॅट्सचे सेवन केल्याने इन्सुलिन रेझिस्टन्स आणि जळजळ कमी होऊ शकते. ते बहुगुणी आहेत आणि सॅलडपासून स्मूदीपर्यंत सर्व गोष्टींमध्ये समाविष्ट केले जाऊ शकतात. पुढची भाजी आहे पालक. पालक ही एक पोषक, घन, कमी कार्ब असलेली पालेभाजी आहे, जी मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी अनेक फायदे देते. यात फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे पचन नियंत्रित करण्यास आणि साखरेचे शोषण मंदावण्यास मदत करतं, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. पालकातील एक महत्त्वाचं पोषक तत्व म्हणजे मॅग्नेशियम, एक खनिज जे इन्सुलिनच्या नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावतं. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की मॅग्नेशियमची कमी पातळी इन्सुलिन रेझिस्टन्सशी जुळवून संबंधित आहे, जी टाईप टू मधुमेहींमध्ये एक सामान्य समस्या आहे. पालकासारख्या पदार्थांमधून मॅग्नेशियमचे पुरेसे सेवन केल्याने शरीराची रक्तातील ग्लुकोज व्यवस्थापित करण्याची क्षमता सुधारण्यास मदत होते. या व्यतिरिक्त पालकामध्ये पोटॅशियम भरपूर असतं, जे इलेक्ट्रोलाइट संतुलित करण्यास आणि उच्च रक्तदाबाचा धोका कमी करण्यास मदत करतं, जी मधुमेहींसाठी आणखी एक सामान्य चिंता आहे. शिवाय पालक अल्फा लिपोइक ॲसिडचा एक समृद्ध स्रोत आहे, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतं आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतं. ए एल ए डायबेटिक न्यूरोपॅथीमुळे खराब झालेल्या नसांच्या पुनरुत्पादनामध्ये देखील मदत करू शकते. ही एक अशी स्थिती आहे जी अनेक दीर्घकालीन मधुमेहींना प्रभावित करते. पुढची भाजी आहे ब्रसेल्स स्प्राउट्स. पालकाप्रमाणेच ब्रसेल्स स्प्राऊट फायबर आणि अल्फा लिपोइक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असणारी भाजी आहे. हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट केवळ इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारत नाही, तर डायबेटिक न्यूरोपॅथी कमी करण्यास देखील मदत करू शकते, ब्रसेल्स स्प्राऊटमधील फायबर कर्बोदकांचे शोषण मंदावते, जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ रोखते. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की आहारामध्ये ब्रसेल्स स्प्राऊटचा समावेश केल्याने जेवणानंतरच्या रक्तातील साखरेची पातळी सुधारू शकते आणि यकृताच्या कार्याला आधार मिळतो, जे मधुमेहींसाठी महत्त्वाचं आहे. आणि सर्वात पहिली भाजी आहे ती म्हणजे ब्रोकोली. ब्रोकोली ही एक पॉवर हाऊस भाजी आहे, विशेषतः मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी फायदेशीर. तिचा एक उत्कृष्ट घटक म्हणजे सल्फोराफेन, एक सल्फर आधारित संयुग जे रक्तातील साखर नियंत्रित करण्याच्या त्याच्या उल्लेखनीय क्षमतेसाठी ओळखलं जातं. सल्फोराफेन इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवून कार्य करते, ज्यामुळे शरीर ग्लुकोजचा अधिक प्रभावीपणे वापर करू शकते. तसेच ते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून संरक्षण करतं, जे पेशींना नुकसान पोहोचवतं आणि मधुमेहाची गुंतागुंत वाढवते. सायन्स ट्रान्सलेशन मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनातून असं दिसून आलं आहे की ब्रोकोलीचा अर्क टाईप टू मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये उपाशी पोटीची रक्तातील साखरेची पातळी दहा टक्केपर्यंत कमी करू शकतो. हा परिणाम काही मधुमेहाच्या औषधांच्या जवळपास बरोबरीचा आहे, ज्यामुळे ब्रोकोली रक्तातील साखर व्यवस्थापनासाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक पर्याय आहे. सल्फार सल्फोरेफेन व्यतिरिक्त ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे जळजळ कमी करण्यास, रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यास आणि उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या गुंतागुंतीपासून शरीराचं संरक्षण करण्यास मदत करते. यातील फायबर सामग्री पचनास आणखी मदत करते, ग्लुकोजचे शोषण मंदावते आणि जेवणानंतर रक्तातील साखर स्थिर ठेवते. जरी अनेक भाज्या मधुमेह व्यवस्थापनासाठी मदत करतात, तरी काही जास्त कर्बोदके असलेले पर्याय आहेत ज्यांचं सेवन प्रमाणात केलं पाहिजे. यात येतं मटार म्हणजेच वाटाणा, बटरनट एक प्रकारचा भोपळा असतो हा, पार्सनी पार्सनिप, मका आणि बटाटे यांचा समावेश आहे. जरी या भाज्या पौष्टिक असल्या तरी त्यांच्यातील जास्त स्टार्चमुळे रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवू शकते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भाज्या नियंत्रित क प्रमाणामध्ये खाणं आणि रक्तातील साखरेवरील त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांना प्रथिने किंवा मग आरोग्यदायी फॅट्ससोबत खाणं. रक्तातील साखर, इन्सुलिन रेझिस्टन्स, कोलेस्ट्रॉल आणि प्लाक कमी करणारी सर्वोत्तम भाजी तुम्हाला माहीत आहे का? अशी एक भाजी आहे जी तुमच्या एकूण आरोग्यावरती लक्षणीय परिणाम करू शकते, विशेषतः जर तुम्ही मधुमेह व्यवस्थापित करत असाल आणि ती कदाचित तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आधीच असेल. बहुतेक लोकांना वाटतं त्यापेक्षा ती खूपच जास्त फायदेशीर आहे. मग ते तुमच्या हृदयाचे रक्षण करत असो, तुमचा रक्तदाब सुधारणं असो, तुमच्या रक्तवाहिन्या निरोगी ठेवणं असो, तुमच्या डोळ्यांना आधार देणं असो किंवा तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं असो, ही भाजी पोषक तत्वांचं पॉवर हाऊस म्हणून ओळखली जाते. याला आणखी उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी व्यवस्थापित करण्याची तिची भूमिका, जी मधुमेह किंवा प्री डायबेटीसशी सामना करणाऱ्या प्रत्येकासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि आपण ज्या भाजीबद्दल बोलत आहोत ती आहे पालक. फक्त पंधराच्या ग्लायसेमिक इंडेक्ससह पालक ग्लायसेमिक स्केलवर अविश्वसनीय अविश्वसनीयपणे कमी आहे. पण हे इतके महत्त्वाचे का आहे, विशेषतः मधुमेहींसाठी? ग्लायसेमिक इंडेक्स हे मोज मोजतो की अन्नातील कर्बोदके किती वेगाने रक्तातील साखरेमध्ये रूपांतरित होतात. पालकासारखा कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या पदार्थांमधून साखर हळूहळू आणि स्थिरपणे रक्तात मिसळते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढणं किंवा मग कमी होणं टाळता येतं. हे हळू शोषण मधुमेहींसाठी महत्त्वाचं आहे, कारण ते स्वादुपिंडावरील ताण कमी करते. स्वादुपिंड इन्सुलिन तयार करते, जे साखर कमी वापरा वापरायची आणि साठवायची हे नियंत्रित करते. ही प्रक्रिया पेशींच्या पातळीवर, विशेषतः मायटोकॉन्ड्रियामध्ये होते. पालकासारखे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचं शरीर स्वादुपिंडावर जास्त भार न टाकता किंवा मग तुमच्या पेशींवर इन्सुलिन रिसेप्टर्सना प्रतिरोधक न बनवता साखरेवर अधिक कार्यक्षमतेने प्रक्रिया करू शकते. यामुळे पालक मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्या लोकांसाठी एक उत्कृष्ट निवड ठरतो. पालक मधुमेहींसाठी जीवनरक्षक कसा बनू शकतो? याचं उत्तर प्रक्रिया केलेले पदार्थ, साखरेचे शीतपेये आणि मिठाई यांच्या हानिकारक प्रभावांना तोंड देण्याच्या क्षमतेमध्ये आहे, जे शरीरात वेगाने साखर वाढवतात. हे उच्च साखर, उच्च कार्बयुक्त पदार्थ रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवतात, ज्यामुळे स्वादुपिंड ग्लुकोजच्या या लाटेला तोंड देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये इन्सुलिन सोडते. कालांतराने इन्सुलिनच्या या सततच्या मागणीमुळे स्वादुपिंडावरती प्रचंड ताण येतो, ज्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स होऊ शकतो. पण इन्सुलिन रेझिस्टन्सचा हा एकमेव परिणाम नाही. पेशींनी आवश्यक तेवढी साखर शोषून घेतल्यानंतर रक्तात राहिलेली अतिरिक्त साखर स्नायूंमध्ये किंवा यकृतामध्ये ग्लायकोजेनच्या स्वरूपामध्ये साठवली जाते. तथापि तेव्हा या जागा भरतात तेव्हा शरीर अतिरिक्त साखरेचं रूपांतर चरबीमध्ये करू लागतं. ही अतिरिक्त चरबी यकृतामध्ये जमा होऊन फॅटी लिव्हरसारखा गंभीर आजारसुद्धा होऊ शकतो. पालक या प्रक्रियेला एक शक्तिशाली प्रतिकार देतो. त्याचा फक्त पंधराचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे तो रक्तामध्ये हळूहळू आणि स्थिरपणे साखर सोडतो. पालकातील फायबर पचन आणि साखरेचे शोषण मंदावून रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करतो. डोळ्यांच्या आरोग्याच्या बाबतीत पालकमध्ये ल्युटीन आणि झेॲक्झॅन्थिन हे दोन महत्त्वाचे पोषक तत्व आहेत. हे कॅरोटिनॉइड्स डोळ्यांना हानिकारक प्रकाशापासून, जसं की सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती मदत करत असतात. एका रुग्णाने म्हणजे सरिताताईंनी त्यांचा अनुभव सांगितला. त्यांना प्री डायबेटीसचे निदान झाले होते आणि त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना जेवणामध्ये पालक समाविष्ट करण्याचा सल्ला दिला. यामुळे त्यांना केवळ पचन सुधारल्याचे जाणवले नाही, तर त्यांच्या डोळ्यांचे आरोग्यसुद्धा स्थिर झाले. त्यांना असे वाटले की तीच ती त्यांची दृष्टीचे रक्षण करत आहे आणि त्याचवेळी त्यांच्या रक्तातील साखरही नियंत्रित करत आहे. पालकमध्ये नायट्रेट्स देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे हृदयरोग आरोग्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. शरीरात गेल्यावर हे नायट्रेट्स नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात, जे रक्तवाहिन्यांना आराम देण्यास आणि रुंद करण्यास मदत करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदयावरील ताणसुद्धा कमी होतं. पालकातील कमी कर्बोदके आणि उच्च फायबर सामग्री भूक नियंत्रित करण्यास आणि क्रेविंग्स कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे वजनसुद्धा नियंत्रणात ठेवणं सोपं झा होतं. पालकातील फायबर पोट भरल्याची भावना देतं, ज्यामुळे तुम्ही जास्त खाणंसुद्धा टाळतात. थोडक्यात काय की पालक ही अत्यंत उपयुक्त अशी भाजी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं वय काय आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.